नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत वेलवेट ब्लाऊज शिवताना येणाऱ्या समस्या. जसे की आता वेलवेट ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहे, पण तो शिवताना बऱ्याच समस्या येतात. तर पाहूयात आपण कोणकोणत्या समस्या येतात आणि त्याचे समाधान. वेलवेट ब्लाऊज शिवताना अस्तर लावायचे की नाही हा एक मुद्दा असतो सर्वात प्रथम. तर अस्तर लावायचे असते, जर अस्तर लावलं नाही तर तो खेचला जाऊ शकतो आणि ब्लाऊज ओढल्यामुळे थोडासा असा लूज लूज वाटू शकतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अस्तर लावायचं आणि गोट नाही मारायचा. आणि खूप छान बसतो ब्लाऊज, तो दिसतोही खूप सुंदर. आणि फिटिंग कशी करायची हा एक मुद्दा असतो बराचसा. तर फिटिंग आपण थोडासा लूज ठेवायचा, त्याला एक पाव इंच लूज ठेवायचा, कारण की आतमधनं खूप जाड होतो तो. आपण जी मार्जिन सोडतो एक इंचाची, तर दोन्ही मिळून एक एक म्हणजे दोन इंचाची मार्जिन निघ होते, तर त्यांनी थोडासा जाड होतो तो. तर पाव इंच थोडासा शिव सोडू शकता तुम्ही लूज, तो खूप छान बसतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, तो शिवताना बसत नाही, म्हणजे की त्याला आपण, हा माझ्याकडे आहे आता सध्या मी कटिंग केलेली आहे. तुम्ही ज्यावेळेस ह्याला असं अस्तर ठेवून शिवण्याचा प्रयत्न करता यावेळेस, तर तो शिवताना असा इकडं तिकडं इकडं इकडं पळतो तो, तर तो असा व्यवस्थित राहावा यासाठी आपल्याला ह्या पिन्सची मदत होते. तर आपण ह्याला सर्व ठिकाणी असे पिन्स लावून घ्यायच्या. हे पूर्ण ब्लाऊजचा जो पण आपण पार्ट जोडत आहोत त्याला असं पिन्स लावून घ्यायच्या आणि शिवून घ्यायचा. याने तुम्हाला तो ब्लाऊज हलणार नाही आणि तुम्हाला शिवायला अजिबात त्रास होणार नाही. आणि जसं की मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की फॅब्रिक ग्लूने तुम्ही चिटकवू शकता, तर तसंही तुम्ही करू शकता, फॅब्रिक ग्लूने चिटकवू शकता आणि अशी टाचणीही तुम्ही टाचणीही लावू शकता. आणि आता इथून तुम्ही शिवून घेतल्यावरती हा सरकणार नाही, पळणार नाही, काही नाही, हा व्यवस्थित एकदम होऊन जाईल. तर हा होते आज तुम्हाला आजचे टिप्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.